नऊ सप्टेंबरला होणाऱ्या गोकुळच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या आधी मंत्री हसन मुश्रीफ आणि त्यांचे गोकुळमधील सत्तेचे सहकारी सतेज पाटील यांनी त्यांचे पारंपरिक विरोधक म्हणजेच महाडिक गटाला रोखण्याची खेळी केली आहे. चार वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी वीस वर्षाहून अधिक काळ एकहाती सत्ता मिळवणाऱ्या मनपा म्हणजेच महादेवराव महाडिक, नरके आणि पी एन पाटील यांच्याकडून गोकुळची सूत्रे आपल्या हातात घेतली. तेव्हापासूनच गोकुळच्या विरोधी गटातून म्हणजेच महाडिक गटातून निवडून आलेल्या शौमिका महाडिक यांनी नेहमीच आपली भूमिका विरोधक म्हणून चोख बजावली आहे. सर्वसाधारण सभेत प्रश्न विचारून अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर महाडिक गट पराभवाच्या दुसऱ्या दिवसापासूनच पुढच्या निवडणुकीच्या तयारीला त्यांनी सुरुवात केली. त्याचाच भाग म्हणून महाडिक कुटुंबातील सदस्य नेहमीच गोकुळच्या कारभारावर टीका करताना दिसून येतात. याचाच प्रत्यय काही दिवसांपूर्वी झालेल्या दहीहंडीच्या कार्यक्रमात देखील आला. भाजपचे राज्यसभा खासदार Dhananjay Mahadik यांनी वासाच्या दुधाचा प्रश्न सोडवायचं मुश्रीफ साहेबांना चार वर्षांनी तरी सुचलं असं सांगत येणारी सर्वसाधारण सभा पुन्हा एकदा महाडिक गट गाजवणार याची नांदी दिली. मात्र राज्याच्या राजकारणात कसलेले आणि तेल लावलेल्या पैलवानाचे शिष्य असणारे हसन मुश्रीफ यांनी सुद्धा त्या परिस्थितीत पत्रकार परिषद घेऊन महायुतीमध्ये मिठाचा खडा पडेल असं वक्तव्य न करण्याचा सल्ला त्यांनी Dhananjay Mahadik यांना दिला. पण आपणच जिल्ह्याच्या महायुतीचे सर्वात मोठे नेते असल्याचे दाखवून देत सतेज पाटील यांचे देखील चिमटे काढले. त्याची पार्श्वभूमी ही राहुल पाटलांची राष्ट्रवादीतील प्रवेश होता. सध्या गोकुळमध्ये पाहायचं झालं तर सत्ता महाविकास आघाडीची आणि चेअरमन महायुतीचा अशी अवस्था झाली आहे. कारण ज्यावेळेला महाविकास आघाडी अस्तित्वात होती तेव्हाच्या समीकरणांचा विचार करायचा झाल्यास आत्ताही सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांचीच सत्ता आहे. मात्र सध्या मुश्रीफ महायुतीमध्ये तर सतेज पाटील महाविकास आघाडीचं नेतृत्व करत आहेत. गोकुळमधील ज्येष्ठ संचालक आणि माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा देताना पुढचा चेअरमन हा महायुतीचा व्हावा अशी मागणी करत सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांच्या मैत्रीत खोडा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र तरीही सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी एकत्र येत त्या परिस्थितीवर मात करत मुश्रीफांच्या मुलाला अध्यक्ष करत सर्व समीकरणे व्यवस्थित सांभाळण्याचा प्रयत्न केला. त्या अपघाताने अध्यक्ष झालेल्या नावेद मुश्रीफ हेच सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांच्यासाठी मोठी ताकद बनले आहेत. कारण महाडिक गट म्हणजेच धनंजय महाडिक स्वतः भाजपकडून राज्यसभा खासदार आहेत, तर त्यांचे बंधू अमल महाडिक भाजपकडून विधानसभा आमदार आहेत. तर गोकुळच्या संचालिका स्वतः शौमिका महाडिक ह्या भाजपच्या महिला मोर्चाच्या राज्य उपाध्यक्षपदी आहेत. त्यामुळे त्यांनाही महायुती धर्म पाळूनच आपल्या युतीच्या अध्यक्षांच्या विरोधात भूमिका न घेण्याचा अप्रत्यक्ष सल्ला हसन मुश्रीफ यांनी दिला आहे. तर नावेद मुश्रीफ यांनी त्यांना आता आपण महायुती म्हणून एकत्र असून तुम्हीही सत्ताधारी गटासोबत बसावी अशी विनंती केली आहे.
पण तरीही जर शौमिका महाडिक यांनी महायुतीच्या विरोधात भूमिका घेतलीच तर ही हसन मुश्रीफ यांच्यासाठी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लॉटरी समजली जाणार आहे. कारण सध्या हसन मुश्रीफ यांच्यावर वरिष्ठांच्याकडून महायुती म्हणून काम करण्याचा मोठ्या प्रमाणात दबाव असल्याची चर्चा आहे. मात्र जर महाडिक गटाने म्हणजेच जिल्ह्यातील भाजपच्या नेत्यांनी जर सोयीची भूमिका घेतली तर येणाऱ्या निवडणुकीत हसन मुश्रीफ देखील त्यांचे जवळचे मित्र सतेज पाटील यांच्यासोबत मैत्री कायम ठेवून काही ठिकाणी सोयीची भूमिका घेऊ शकतात. मात्र जर या सर्वसाधारण सभेत महाडिक गट म्हणजेच संचालिका शौमिका महाडिक जर सत्ताधाऱ्यांच्या सोबत आहेत असं नेरेटिव्ह सेट झालं तर येणाऱ्या निवडणुकीत ते त्यांना परवडणार नाही. ते ह्या होणाऱ्या सर्वसाधारण सभेपूर्वी महाडिक गटाची अवस्था अभिमन्यूसारखी झाली असून विरोधात भूमिका घेतल्यास युती धर्माचे काय आणि सत्तेसोबत जुळवून घेतल्यास येणाऱ्या निवडणुकीत काय प्रचार करणार? त्यामुळे नऊ तारखेला होणाऱ्या सर्वसाधारण सभेत महाडिक गट म्हणजेच शौमिका महाडिक काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या सभेत शौमिका महाडिक यांनी कोणती भूमिका घेतली पाहिजे आणि का, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगा. आणि कोल्हापूरसोबतच देश विदेशातील राजकीय घडामोडींचे विश्लेषण पाहण्यासाठी आपल्या Vishay Haard ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.